नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. उकळत्या पाण्यामध्ये 1 वाटी पोहे घालून तर पहा, युनिक आणि झटपट अशी नाश्त्यासाठी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका कढईमध्ये 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी छान असं उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये 1 वाटीभर पोहे घालून घेतले. आता छान अशी उकळी काढून घ्यायची. पोहे व्यवस्थित असे नरम पडले पाहिजेत अशा पद्धतीने. आता हे छान असे नरम पडलेत, एका चाळणीमध्ये काढून घेतलेत. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व पोहे घालून घ्यायचे. तर इथे मी सर्व पोहे घालून घेतलेत. आता यामध्ये अर्धी वाटीवर रवा घालून घेतलाय. रवा तुम्ही कोणताही घ्या, जाड किंवा बारीक कोणताही चालेल. तर इथे मी जाड रवा घालून घेतलाय. पाव वाटीभर इथे दही घालून घेतलंय. दही घातल्यानंतर अर्धी वाटी पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालून घेतलंय. 1 चम्मचभर साखर घालायची आणि हे छान असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. तर इथे मी व्यवस्थित असं फिरवून घेतलंय. तर इथे पाहताय बॅटरची कन्सिस्टन्सी, तर व्यवस्थित असं फिरवून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये हे सर्व बॅटर काढून घेतले. सर्व बॅटर काढून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी पाव वाटीभर पाणी घालून घेतले. मिक्सरचं भांडं होतं त्यामध्येच इथे मी पाणी घालून घेतले आणि हे व्यवस्थित आपल्याला बॅटर छान असं फेटून घ्यायचं आहे चम्मचने. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या ॲड करायच्या आहेत. तर थोडासा टोमॅटो, थोडासा कांदा, इथे मी बीटसुद्धा घातलेलं आहे थोडंसं किसून, थोडासा यामध्ये गाजर घातलेला आहे, म्हणजे आपला हा पौष्टिक नाश्ता तयार होतो. थोडीशी कोथिंबीर घातले आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं चम्मचने छान असं एकजीव करून घ्यायचं. भाज्या छान अशा एकजीव करून घ्यायच्या. रंग तर तुम्ही पाहताय खूप सुरेख असा आपला बॅटरला आलेला आहे. तर हे व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये मी इनो किंवा सोडा अजिबात वापरणार नाही आहे. थोडा वेळ बाजूला ठेवूया. तोपर्यंत एक चटणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर चटणीसाठी एका भांड्यामध्ये एक टोमॅटो घेतला आहे, एक कमी तिखटवाली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, 1 चम्मचभर साखर, पाव चम्मच जिरे, आता हे छान असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. तर ही झटपट अशी आपली चटणी तयार झालेली आहे. नक्की या चटणीसोबत तुम्ही खाऊन पहा. तर ही रेसिपी अप्रतिम चवीची होते. तर इथे आपलं बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. तर पाणी घालताना हा व्हिडिओ स्किप झालेला होता. तर इथे मी 1 ते 2 चम्मचभर पाणी घालून घेतलं आहे आणि हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. तवा साईडला गरमसुद्धा करायला ठेवलेला आहे गॅसवरती. आता तेल लावून घ्यायचं. थोडंसं इथे मी तेल लावून घेतलं आहे. तर आज आपण कोणती रेसिपी पाहणार आहोत ते तुम्हाला समजेलच. तर 1 ते 2 पळी इथे मी बॅटर घालून घेतलं आहे आणि बॅटर आपल्याला जास्त स्प्रेड करायचं नाही आहे. तर इथे पाहताय तुम्ही थोडंच स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि इथे पाहताय आपल्या उत्तप्प्याला छान अशी जाळी आलेली आहे, मस्त अशी जाळी पडली आहे. तर यामध्ये मी इनो किंवा सोडा न घालता सुद्धा छान अशी आपल्या उत्तप्प्याला जाळी आलेली आहे. तर यावरती 1 चम्मचभर तेल सोडून घेतलं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे अगदी 1 मिनिटासाठी आणि झाकण काढून घेतलं आहे. आता झाकण काढून घेतल्यानंतर आपल्याला हा उत्तप्पा छान असा खालच्या बाजूने व्यवस्थित असा हा शेकून घ्यायचा आहे. अजिबात घाई करायची नाही आहे पलटी करण्यासाठी. तर शेकून घेतल्यानंतर इथे पाहताय पलटी करून घेतलाय. पलटी करून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा हा उत्तप्पा छान असा शेकून घ्यायचा. अशा पद्धतीने चम्मचने व्यवस्थित असा दाबून दाबून शेकून घ्यायचा. अगदी हा छान उत्तप्पा तयार होतो. तर इथे आपला छान असा एक उत्तप्पा तयार झालेला आहे. तर दुसरा सुद्धा इथे मी बनवून घेते उत्तप्पा. तर तव्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर 2 पळी बॅटर इथे मी घालून घेतलं आहे आणि थोडंसंच आपल्याला हे स्प्रेड करायचं आहे. तर इथे पाहताय छान अशी जाळी आपल्या उत्तप्प्याला आलेली आहे. तर यावरती आपल्याला 1 चम्मचभर तेल सोडून घ्यायचं आहे. तेल सोडून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवते आणि झाकण ठेवल्यानंतर 1 मिनिटभर झाकण ठेवायचं आणि नंतर मग काढून घ्यायचं आहे आणि छान असा आपला उत्तप्पा इथे शेकून घ्यायचा. शेकून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा शेकून घ्यायचा आहे. पलटी करून घेतल्या. अशा पद्धतीने आपल्याला हा उत्तप्पा छान असा शेकून घ्यायचा आहे, व्यवस्थित शेकून घ्यायचा. चम्मचने अशा पद्धतीने दाबून दाबून हा उत्तप्पा छान असा इथे मी शेकून घेतलेला आहे. तर इथे पाहताय तुम्ही 2 उत्तप्पे इथे मी तयार करून घेतलेले आहेत आणि इथे टोमॅटोची चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर खरंच हा उत्तप्पा छान आणि पौष्टिक असा हा उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. 1 वाटी पोह्यामध्ये हा छान असा आपला उत्तप्पा तयार होतो. तर आता स्कूलसुद्धा सुरू होणार आहे, तर आयत्या वेळेला काय मुलांना द्यायचं, तर अशा पद्धतीने तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांना डब्यालासुद्धा अशा पद्धतीने हा उत्तप्पा बनवून द्या. खरंच खूप छान लागतो हा उत्तप्पा. तर इथे मी चटणीसोबत हा उत्तप्पा खायला देणार आहे, तर तुम्ही केचपसोबतसुद्धा हा उत्तप्पा खाऊ शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.